Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नवरात्रीकरिता नवीन गुलाबी रंगाची साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट आणि फॅन्सी सात पॅटर्न नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट मॉस साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. Batik print, contrast Swarovski diamond work आणि रिच जरी काटाचे या सुंदर साड्या फक्त तुम्ही 1000 रुपयांमध्ये खरेदी करू शकता. तसेच सध्या अशा प्युअर टसर साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. हॉट पिंक कलरमधील या साडीवर मल्टी कलर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असून साडीचा बॉर्डर क्रॉस थ्रेड वर्कचा आहे. या साडीसोबत साडीला मॅचिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1700 रुपये आहे. अशा साड्या यंग आणि क्लासिक लुक देतात. सध्या अशा ऑर्गॅन्झा लायनिंग पॅटर्नच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असून जरी लायनिंग आणि क्रश इफेक्टमध्ये ही साडी डिझाईन केलेली आहे. या साडीवर डिझायनर पॅटर्नचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1250 रुपये आहे. जर तुम्हाला सोलिड कलरमध्ये गुलाबी कलरची साडी घ्यायची नसेल तर अशा ड्युअल टोनच्या खरेदी करा, खूप सुंदर दिसतात. सध्या अशा सॅटिन शिफॉन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न हाय क्लास दिसायचं असेल तर या पॅटर्नची साडी तुम्ही खरेदी करू शकता. या साडीचं काठ ब्युटिफुल आणि नाजूक डिझाईनमध्ये असून साडीसोबत रेडी टू वेअर म्हणजे रेडीमेड ब्लाऊजही मिळतो. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. अशा साड्या एक्सपेन्सिव्ह आणि खूपच क्लासी वाटतात. सध्या अशा टसर सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल थ्रेडी लेहरिया प्रिंटमध्ये असून संपूर्ण साडीवर लायनिंग पित्त एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. या साडीवर मीनाकारी मल्टी थ्रेड जॅकवर्डचा रिच ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. काठपदर साडीला पर्याय म्हणून अशा लेटेस्ट साडीचा पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा डिझायनर डायमंड वर्कच्या साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या तुम्हाला 700-800 रुपयांपासून 1000च्या रेंजमध्ये मिळतात. बांधणी प्रिंटेड साड्या या नेहमीच फॅशनमध्ये असतात. अशा पित्त वर्कच्या बांधणी साड्याही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा साड्या खूपच स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. अशा साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1300 रुपये आहे.